सातारा जिल्ह्यात खंडाळा तालुक्यात सातारा जिल्ह्यात खंडाळा तालुक्यात नीरा नदी काठावर वसलेलं लोणी हे माझं गाव. सातारा जिल्ह्यात खंडाळा तालुक्यात नीरा नदी काठावर वसलेलं लोणी हे माझं गाव. यशवंतरावांचं भाषण करते, यशवंतरावांचं भाषण करते, ईश्वरी माझं नाव, ईश्वरी माझं नाव. सन्मान्य व्यासपीठ, व्यासपीठावरील असलेले विराजमान असलेले परीक्षक, निरीक्षक आणि माझ्या स्पर्धक मित्रमैत्रिणींनो, मी आज तुम्हाला यशवंतराव चव्हाण यांच्याबद्दल माझे काय मनोगत व्यक्त करते. मनातलं सांगता यावं असं एखादं माणूस असावं, मनातलं सांगता यावं असं एखादं माणूस असावं, सूर्यालाही लाजवेल, सूर्यालाही लाजवेल असं तेज असावं. असं तेज म्हणजे यशवंतराव चव्हाण. अशा यशवंतरावांना माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. यशवंतरावांच्या पूर्वजाचे मूळ गाव खानापूर तालुक्यातील ढवळेश्वर. ते कामधंद्यासाठी विट्याला आले, ते तेथे स्थायिक झाले. यशवंतरावांच्या वडिलांना अर्थात बळवंतरावांना तीन अपत्य, थोरले ज्ञानदेव, मधले गणपतराव, तर शेंडेफळ तर शेंडेफळ म्हणजे यशवंतराव. ईश्वराने कोकिला कंठ आणि मोराला पिसारा दिला. ईश्वराने कोकिला कंठ आणि मोराला पिसारा दिला. तसेच एक अभिजात कुर्ताई कला लाभले लोकनेते यशवंतराव चव्हाण. आधुनिक मराठी शिल्पकार यशवंतराव चव्हाण यांचा जन्म बारा मार्च एकोणीसशे तेरा रोजी सांगली जिल्ह्यातील देवराष्ट्र या गावी झाला. देव सांगली जिल्ह्यातील देवराष्ट्र या गावी झाला. आपल्या महाराष्ट्राला विकासाच्या शिखरावर नेण्यासाठी त्यांचा मोलाचा वाटा आहे. गरिबी गरिबी म्हणजे काय, संघर्ष संघर्ष म्हणजे काय हे त्यांनी बालपणापासून अनुभवले होते. अगदी शून्यातून अगदी शून्यातून यशवंतराव चव्हाण यांनी आपलं नाव आपल्या कामगिरीच्या जोरावर उभं केलं होतं. या सर्व काळात त्यांना सदैव साथ दिली ती त्यांची पत्नी सौ वेणुताई यांनी दिली. शाळेत असताना शिक्षकांनी विचारले असता, यशवंता तू कोण होणार? यावर यशवंतरावांनी सांगितले, मी यशवंतराव चव्हाणच होणार. लहानपणी यशवंतराव लिंगोबाच्या डोहांडोपत आट्यापाट्याचे खेळ खेळत, सागराबाच्या मंदिरात दंगामस्ती करत बालपणीचा काळ सुखाचा असे म्हणतात. पण हे आनंदाचे दिवस फार काळ टिकलेच नाहीत. एकोणीसशे सतरा सालच्या महाभयंकर प्लेगच्या साथीनं यशवंतरावांच्या वडिलांचा अर्थात बळवंतरावांचा बळी घेतला. आई आई दुःखी कष्टी झाली. यशवंतराव पितृप्रेमाला पोरके झाले. आभाळ फाटलेले कुठे घालू मी टाका, कुठे घालू मी टाका, धरणीत बघलेली पुन्हा मारू मी आका, पुन्हा मारू मी आका, अशी त्याची अवस्था झाली. आपल्या पतीचे दुःख करीत न बसता ते लेकरांना घेऊन कराडला आली. यशवंताला टिळक हायस्कूलमध्ये दाखल केलं. यशवंतरावांच्या पिंडत मुळी हर नरी तेथे त्यांनी आपल्या व्यक्तिमत्वात ठसा उमटवला. स्वातंत्र्य आंदोलनात यशवंताने सहभाग घेतला. शाळेतील विद्यार्थ्यांना बरोबर घेऊन हातात तिरंगा घेऊन भारत माता की जय, भारत माता की जय अशी घोषणा करत गावात फेरी काढली. याच वेळी इंग्रजांनी यशवंताला तुरुंगात टाकलं. संध्याकाळी भेटायला विटाक्का आले. सरदार म्हणाले, तुम्ही आणि यशवंता तुम्ही आणि यशवंता इंग्रज अधिकाऱ्यांची माफी मागा म्हणजे यशवंता सुटेल. यावेळी विटाका म्हणाली, माझ्या यशवंतानं चूक केली नाही तर देशाचे देशाचे काम केले, तर तो माफी का मागेल? मी आणि यशवंता माफी मागणार नाही. यशवंताला तुरुंगात राहावं लागला तरी चालेल. अशा या करारी माते हे संस्कार घेऊन देशप्रेमी यशवंता तयार झाला. शाळा शिकत असताना एकोणीसशे एकतीस साली भाषण स्पर्धेत भाग घेण्यासाठी ते पुण्याला आले. पुण्यात तर पोहोचले पुण्यात तर पोहोचले पण जवळ पैसे नाहीत. खाणार काय, राहणार कुठे असा प्रश्न पडला. पण ते डगमगले नाही. या यशवंता स्पर्धेत उतरला, पण यशवंताचा गबाळा पोशाख, थोराड वही पाहून परीक्षक महाशयांनी आपला पवित्र बदलला आणि ग्राम सुधारणा आणि ग्राम सुधारणा या विषयावर बोलण्यास सांगितले. पण याच यशवंतानं पण याच यशवंतानं हा हा म्हणता पाच नव्हे तर पंधरा मिनिटं भाषण करून परीक्षकांवर आपल्या वक्तृत्वाची छाप पाडली आणि बक्षीस मिळवले. अशा यशवंतानं हा हा म्हणता शालेय जीवनातील एक एक टप्पा पूर्ण करू लागला. एकीकडे आयुष्य दारिद्र्य तर दुसरीकडे अभ्यासाचा ताण. पण नियतीच्या मनात पण नियतीच्या मनात वेगळंच होतं. नियतीनं राष्ट्रप्रेमाची ज्योत त्यांच्या नसानसात भिनवली. अशा या महान व्यक्तिमत्वाच्या बालपणाने खूप काय शिकवले आणि समाजसेवक आणि समाजसेवक, नेतृत्वकार आणि धोरणकार म्हणून त्यांना एक वेगळं स्थान दिलं. त्यांची बालपणाची साधी पण संघर्षपूर्ण जीवनशैली आजही आपल्यासाठी आदर्श आहे, आजही आपल्यासाठी आदर्श आहे. धन्यवाद.